संध्याकाळ झाली होती. अंधाराच्या कुशीत लपलेलं एक रहस्य गावात पसरत होतं. एक शांत गाव गिरोळी खुर्द, जिथे सगळं नेहमीसारखं चालू होतं. पण त्या गुढीपाडव्याच्या दिवशी काहीतरी वेगळंच घडलं. एक व्यक्ती निघाली होती एका साध्या कारणासाठी, पण परत कधीच आली नाही. त्याचं नाव होतं ज्ञानेश्वर मस्के आणि त्या रात्री त्याचं आयुष्य कायमचं थांबून गेलं. बुलढाणा जिल्ह्यातील एक तालुका देऊळगाव राजा, त्याच तालुक्याचं एक गाव आहे गिरोळी खुर्द. या गावामध्ये ज्ञानेश्वर पांडुरंग मस्के हे अडतीस वर्षीय व्यक्ती त्यांच्या पत्नीसोबत राहत होते. ज्ञानेश्वर हे खरंच खूप चांगले व्यक्ती होते. त्यांचं चांगलं नाव होतं, भरपूर पैसा होता आणि त्यांची नोकरी होती जालना या ठिकाणी. जालना या ठिकाणी पोलीस दलाच्या समृद्धी महामार्गाच्या विभागामध्ये ते कार्यरत काम करत होते आणि असं त्याचं सगळं काही अगदी व्यवस्थितपणे चालू होतं. आणि ते राहत होते जालन्याच्या अंबड चौखोली या ठिकाणी आणि त्यांचं मूळ गाव होतं गिरोली खुर्द. आणि ते Marathi नवीन वर्ष म्हणजेच गुढीपाडव्याच्या सणानिमित्ताने आपल्या गावाकडे आले होते. त्या दिवशी तारीख होती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसची. आपल्या बायकोसोबत संध्याकाळच्या वेळेस आपल्या गावी आले होते आणि काहीतरी अर्जंट कामाच्या निमित्ताने ते आपल्या तालुक्याला निघाले होते. त्यांच्याकडे गाडी होती स्विफ्ट डिझायर आणि गाडीचा नंबर होता M A twenty D Y तीस त्रेसष्ट. ही गाडी घेऊन ते आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जायला निघाले. ते संध्याकाळच्या वेळेस घराच्या बाहेर पडले होते, पण रात्र झाली होती आणि ते अजूनही परत आले नव्हते. त्यामुळे त्यांच्या पत्नीला त्यांच्या घरच्यांना खूप जास्त काळजी वाटायची आणि ते सारखे सारखे त्यांना फोन करू लागले. पण ज्ञानेश्वरचा फोन बंद येत होता आणि त्यांची काहीच खबर कुणालाही लागत नव्हती. खूप वेळ झाला होता, पण त्यांचा काही पत्ता लागत नव्हता. त्यामुळे जी ज्ञानेश्वर यांची पत्नी होती त्यांनी ज्ञानेश्वरच्या एका सहकारी पोलीस ठाणेदाराला फोन केला आणि त्यांनाच आपल्या सगळ्या समस्या सांगल्या. त्यावेळेस त्यांनी ज्ञानेश्वर यांची फोनची लोकेशन ट्रेस केली आणि ती फोनची लोकेशन होती सिंदखेड राजा रोडवरची. त्यांच्या गावच्या बाजूला ती लोकेशन आढळून आली होती. अशामध्ये पोलिसांच्या एक दोन गाड्या त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि ती लोकेशन होती आर जे इंटरनॅशनल स्कूलच्या समोरील वन विभागाच्या एका लिंबाच्या झाडाखाली. त्याची गाडी तेथे उभी होती. पोलीस त्या ठिकाणी गेले आणि गाडीच्या आतमध्ये ज्ञानेश्वर हे बसलेल्या अवस्थेमध्ये होते, पण गाडी आतमधून बंद होती आणि ज्ञानेश्वर आतमध्ये त्यांची मृत अवस्थेमध्ये डेड बॉडी आढळली होती.
अशामध्ये पोलिसांनी पाहिले, त्यांना वाटत होतं की त्यांनी आत्महत्या केली असावी. पण ज्यावेळेस पोलिसांनी अजून जास्त सखोल चौकशी केली त्यामध्ये दुसरंच काहीतरी समोर आलं होतं. त्या ठिकाणी डॉग स्पॉट आले होते आणि फॉरेन्सिक टीम पण आली होती आणि अजूनही खूप सारे पोलिसांच्या टीम त्या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यांना माहीत करायचं होतं की नेमका हा खून कोणी केला आहे. त्यामुळे पोलीस होईल तेवढं लक्ष केंद्रित करून त्या केसमध्ये करू लागले. त्यानंतर पोलिसांनी जवळपास हे सगळे सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले आणि सिंदखेड राजा रोडवर एक बार आहे हॉटेल अंबर या ठिकाणी, मात्र त्यांना एक C C T V footage आढळली होती, ज्याच्या बाहेर हॉटेलच्या बाहेर एक कार उभी होती. ती म्हणजे ज्ञानेश्वर मस्के यांचीच कार होती. त्या कारमध्ये त्यांच्यासोबत अजून तीन लोक होते आणि त्यामध्ये होता एक बाबासाहेब मस्के, जो त्यांच्या गावचा होता, त्यांचा जवळचा मित्र आणि त्यांचा सोयरा होता. पोलिसांनी बाबासाहेब मस्के याला ताब्यामध्ये घेतलं. जो बाबासाहेब मस्के होता तो एक राजनैतिक चेहरा होता आणि तो गावचा माजी सरपंच होता आणि जी त्यांची पत्नी होती ती सस्त्याची ग्रामपंचायत सदस्य होती. अशा पोलिसांनी बाबासाहेब यांना अटक केली. अटक करून ज्यावेळेस त्याची विचारपूस केली त्यावेळेस बाबासाहेबांनी त्या पोलिसांना काही गोष्टी सांगितल्या. त्यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता. बाबासाहेब पोलिसांना सांगत होता की ज्ञानेश्वर आणि बाबासाहेब या दोघांची खूप चांगली मैत्री होती. एकमेकांचे सोयरे होते, जवळचं खूप जास्त नातं होतं. त्यामुळे एकमेकांच्या घरी येणं जाणं नेहमी चालू राहत होतं. बाबासाहेब हा ज्ञानेश्वरच्या घरी जात होता. त्यावेळेस ज्ञानेश्वरच्या बायकोवर त्याचा डोळा पडला. बायको दिसायला खूप सुंदर होती, त्यामुळे बाबासाहेबला ती खूप जास्त आवडू लागली. हळूहळू बाबासाहेब तिला बोलण्याचा प्रयत्न करतो आणि ती महिला देखील त्याला बोलण्याचा प्रयत्न करू लागली. या दोघांचे अनैतिक संबंध चालू होते. ज्ञानेश्वर हा त्याला आपला मित्र मानत होता आणि तो सोयरा होता, त्यामुळे तो आपल्या घरी त्याला येऊ देत होता. पण हा व्यक्ती त्याला धोका देत होता याची कल्पना त्याला अजिबात लागली नव्हती आणि त्याची पत्नी पण त्याला धोका देत आहे हे त्याला अजिबात माहिती नव्हतं. त्याला कोणत्याच गोष्टी माहिती नव्हत्या असं त्यांचं चालू होतं. हे दोघं ज्यावेळेस त्यांना वेळ मिळायची त्यावेळेस भेटू लागले. पण ज्ञानेश्वर आपल्या कामाच्या निमित्ताने आपल्या बायकोला घेऊन जालना या ठिकाणी निघून गेला होता आणि हळूहळू तिच्या कानावर या गोष्टी येऊ लागल्या होत्या की त्याच्या बायकोचे कोणाचे तरी सोबत अनैतिक संबंध आहेत, पण नेमका तो कोण आहे हे त्याला माहीत नव्हतं. आणि याच कारणामुळे दोघा पती पत्नीमध्ये सारखे भांडणं होत होते. आणि या भांडण व्हायच्या वेळेस ज्ञानेश्वरच्या बायकोला पण असं वाटत होतं की आता या सगळ्या गोष्टी नको, आपला पती आपल्याला चांगला ठेवत आहे, त्यामुळे आता या गोष्टी नको करायला पाहिजे. त्यामुळे ती महिला बाबासाहेब याच्यापासून दूर जायला लागली.
पण बाबासाहेब यांना या गोष्टी आवडत नव्हत्या की ती महिला याच्यापासून दूर जात होती. त्यांना त्या महिलेची खूप जास्त गरज वाटू लागली. त्यामुळे त्यांनी विचार केला की जर ज्ञानेश्वरच राहिला नाही तर त्याची पत्नी आपलीच होऊन जाईल. अशामध्ये त्याने एक भयंकर प्लॅन केला आणि हा प्लॅन होता तो म्हणजे ज्ञानेश्वरची हत्या करायचा. त्यासाठी तो गेला जालना. जालना या ठिकाणी एक गुंडा राहतो, त्याचं नाव आहे टायगर. तो टायगरला सहा लाख रुपये देऊन ज्ञानेश्वरची सुपारी देतो. टायगर त्याला आपले दोन गुंडे पण आहे ना त्याच्यासोबत पाठवतो आणि म्हणतो की इथे दोघे घेऊन जा, त्यानंतर तुम्ही प्लॅन करून त्याची हत्या करून टाका. ते वाट बघत होते की एक दिवस ज्ञानेश्वर आपल्या गावी येतो आणि त्यानंतर त्याची आपण हत्या करायची होती आणि ती वेळ पण आली होती. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसची ती वेळ होती. त्या दिवशी गुढीपाडव्याच्या निमित्ताने ज्ञानेश्वर आपल्या बायकोसोबत आपल्या गावी गेला. काहीतरी अर्जंट कामाच्या निमित्ताने तो तालुक्याला जायला निघाला होता आणि तो इकडे आपली गाडी घेऊन तालुक्याकडे गेला होता. पण त्याच अगोदर जो त्याचा जवळचा मित्र होता बाबासाहेब, हा त्याला फोन करून थांबवून घेतो आणि त्यानंतर बाबासाहेब हा आपली दोन माणसं घेऊन ज्ञानेश्वर सोबत निघून जातो. त्यानंतर हे चौघेजण सिंदखेड राजा रोडवर एक बार आहे त्या ठिकाणी जाऊन हे दारू पीत बसले होते. हे सगळे लोक ज्ञानेश्वरला खूप जास्त दारू पाजतात. ज्ञानेश्वरनं खूप जास्त दारू पिली, पण त्याला अजिबात कल्पना नव्हती की ती रात्र याची शेवटची रात्र ठरणार आहे. बाबासाहेबनं हॉटेलचं बिल दिलं आणि त्यानंतर चौघे पण बसून कारमध्ये कुठेतरी जायला निघाले. कारमध्ये या लोकांनी ज्ञानेश्वरचा गळा आवळला आणि गाडी लावली होती आर जे इंटरनॅशनल स्कूलच्या समोर एका लिंबाच्या झाडाखाली. आणि त्यानंतर यांनी कार आतमधून बंद केली आणि या लोकांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. त्यांना असं वाटत होतं की पोलीस त्यांना कधी पकडू शकणार नाही, पण शेवटी पोलिसांनी आपलं काम खूप चांगल्या पद्धतीने पार पाडलं. पण जे मुख्य आरोपी होते म्हणजे बाबासाहेब आणि जिथचे दोन शार्प शूटर, हे ज्या लोकांना पण पोलिसांनी आपल्या ताब्यामध्ये घेतलं. सोबत एक महिला पण पोलिसांनी अटक केली. आपल्याला माणसाच्या चेहऱ्यावरचं हसणं दिसतं, पण त्याच्या मनात काय चाललंय हे कळत नाही. विश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी फुटली की परत जुळत नाही. ज्ञानेश्वर यांचा जीव गेला कारण त्यांनी विश्वास ठेवला त्यांच्या जवळच्या माणसावर. ही गोष्ट आपल्याला शिकवते की नात्यामध्ये विश्वास ठेवताना सावधगिरी बाळगायला हवी आणि कुणालाही इतकं जवळ करू नका की त्यांच्याकडून मिळालेला धोका तुमचं आयुष्यच संपवून टाकेल. धन्यवाद.